संविधानानं काय निर्माण केलं? कायद्याचं राज्य. कायद्याचं राज्य म्हणजे काय? तर न्याय. न्यायानं चाललं पाहिजे. न्याय हा सगळ्यात वरचढ असला पाहिजे. यतो धर्मस्त ततो जया.
हो.
ज्याच्या बाजूनं धर्म असेल, म्हणजे ज्याच्या बाजूनं सत्य असेल, त्याचा विजय हो.
हं.
दुर्योधनानं आपली आई गांधारीला महायुद्धाच्या आधी जाण्यासाठी आशीर्वादासाठी ज्यावेळेस तो गेला, त्यावेळेस गांधारीनं शंभर मुलांचा नेता आपला महायुद्धाला जातोय, त्याला आशीर्वाद काय द्यायला पाहिजे? यशस्वी भव असाच आशीर्वाद द्यायला पाहिजे.
हं. हो.
तिने सांगितलं काय? यतो धर्मस्त ततो जया. ज्याच्या बाजूनं धर्म असेल त्याचा विजय हो.
हं.
धर्माचा अर्थ सत्याशी आहे. आता धर्माचे अनेक अर्थ लोक लावतात आणि अनेक अर्थाने ते बोलत असले तरी धर्म म्हणजे सत्य.
अर्थ बरोबर. हं.
आणि म्हणून न्यायाचं तत्व काय की सत्याचा विजय हो. त्याच्यामुळे ही न्यायाची प्रक्रिया जी आहे ती महत्वाची आहे.
हं.
लोकशाही टिकवायची असेल आणि म्हणून ते आपण बघितलं केशवानंद भारतीमध्ये नानी पालखीवाल्यांनी सांगितलं की अनलिमिटेड पॉवर तुम्हाला दिल्या आणि एक दिवशी तुम्हाला वाटलं हे न्यायाधीश काय उपयोगाचे, आपल्याला त्रास देतात, आर्टिकल एकशे चोवीस काढून टाकलं, गेले सुप्रीम कोर्ट, दोनशे चौदा ते दोनशे एकवीस आर्टिकल ड्रॉप करून टाकले, गेला हायकोर्ट.
हं. हं. हं.
मग काय कराल? तर ते त्या दृष्टीने अत्यंत महत्वाचं आहे.
हं.
संविधानाचं रक्षण न्यायालयाने केलंय, न्यायालयाचं रक्षण संविधानाने केलेलं आहे. त्याच्यामुळे न्यायाचं महत्व अत्यंत आहे. जर न्याय टिकला तर संविधान टिकेल आणि संविधान टिकलं तर न्याय टिकेल.
हं.